नमस्कार, मी प्रदोष मानसिंग बाबर, मंगरायाची वाडी, पेठ वडगाव. सर्वप्रथम वडगाववासियांना माझ्याकडून दीपावलीच्या व पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे, येत्या काळामध्ये वडगाव पंचवार्षिक निवडणूक जाहीर झालेली आहे. तरी आम्ही एक यादव पार्टी म्हणून या रणांगणामध्ये आता उतरणार आहोत. तसेच आमच्या नेत्या, आमच्या मार्गदर्शिका सौ विद्याताई गुलाबराव पोळ या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून या रण रणसंग्रामात उतरणार आहेत. तसेच आमचे वीस नगरसेवकही या रणांगणात उतरणार आहेत. तरी माझी तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, कारण आम्ही एक व्हिजन ठेवून या इलेक्शनच्या याच्यामध्ये उतरणार आहोत. कारण गोरगरिबांच्या कामाला किंवा त्यांच्या अ, होणाऱ्या अ, ह्याला आम्ही न्याय देण्याचं काम आम्ही या निवडणुकीच्या मार्फत करणार आहोत. तरी माझी तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, आम्ही युवा म्हणून एक संकल्प असा केलेला आहे की जसं छत्रपती शिवाजी महाराजांना मावळ्यांनी अ, सहकार्य केल्यानंतर स्वराज्य घडलं, त्याच पद्धतीने आम्ही युवा सर्व मिळून अ, आमच्या मार्गदर्शिका सो विद्याताई गुलाबराव पोळ यांना नगराध्यक्षपदी बसवून आम्ही या गोरगरीब जनतेला न्याय देण्याचं काम या वडगाव नगरपालिकेच्या मार्फत करणार आहोत. आणि एक युवा पिढीमध्ये सूर आहे की वडगावला पटलंय, बदलायचं ठरलंय. धन्यवाद. जय वडगाव.